मी सौ राजश्री सचिन मालेगावकर, हेल्दी विमेन फाउंडेशन या संस्थेची संस्थापिका आणि अध्यक्ष. माझ्यासोबत इथे खूप चांगले कार्यकर्ते आहेत, रजी सर आहेत, इथे विमलताई काजळे मॅडम आहेत, आपल्या वैशालीताई खोंड आहेत, दमयंती शहाणे आहेत आणि सचिन मालेगावकर आणि उपस्थित सर्व. आपल्या जिथे आपला हा कार्यक्रम होतोय, हा जो कार्यक्रम आहे तो आहे दिवाळी वस्त्रदान, जो आपला 2023पासून चालू आहे. यावर्षी 2025चा जो कार्यक्रम आहे तो आपण ठेवलेला आहे शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या पंचलिंग या परिसरातील जे लोक आहेत, तर त्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. वस्त्रदान हा जो कार्यक्रम आहे तो त्याचा घेण्याचा हेतू वेगळा आहे. तो हेतू पहिले तुम्हाला सांगते की दिवाळीमध्ये आपण सगळेजण सण साजरा करतो. प्रत्येकजण आपल्यासाठी नवनवीन कपडे खरेदी करत असतो. आपला सण आपण खूप छान पद्धतीने साजरा करतो. पण आज आपण आपल्या आजूबाजूला जर बघितलं तर आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असे खूप लोक आहेत की दिवाळीचा सण तर खूप दूरची गोष्ट आहे त्यांच्यासाठी, परंतु त्यांना दैनंदिन गरजा, प्राथमिक गरजा पूर्ण करणं सुद्धा खूप अवघड आहे. तर अशा लोकांच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे थोडंसं हसू आलं, थोडासा आनंद या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आला तर खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी केल्यासारखी होईल, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्यामुळे हा उपक्रम आपण ह्या सर्व लोकांसाठी आज राबवतो आहोत. तर मग आपण या उपक्रमासाठी सुरुवात करणारच आहोत.
हाँ मैडम, हमारी मैडम जो है काम कर रही है, बगैर किसी कम्युनिटी के, कोई उसके किसी जात पात को कर रही है, ये बहुत अच्छा काम है जो ह्यूमनिटी के लिए होना चाहिए. और इनके ये बहुत सारे काम है, एजुकेशन पे काम करती है और बाकी बहुत सारे इनकी एक्टिविटीज़ है जो बहुत अच्छी है और ऐसा होना चाहिए. और हर इसके अंदर प्रोग्राम के अंदर जो है गरीबों का ख्याल रखना चाहिए कि इनका जो कदम है बहुत अच्छा है और हमें उसको सपोर्ट करना चाहिए. धन्यवाद.
राजश्री मालेगावकर मॅडम यांनी आहे ना, ज्या 5-6 वर्ष जे कार्यक्रम चालू केलेले आहेत, त्याच्यातून खूप खूप छान छान त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत आणि हा जो उपक्रम त्यांनी केला आहे हा अतिशय अगदी चांगला आहे. प्रत्येक लेडीजच्या चेहऱ्यावरचा हसू म्हणजे त्यांचा खूप मोठा आनंद आहे आणि मला ह्या कार्यक्रम या त्यांच्या कार्याला खूप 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 कार्याला एकदा सलाम.